अकोला शहरातील तापडियानगर येथे दसरा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर तब्बल 51 फूट उंच रावणाचा पुतळा उभारण्यात आला होता, ज्याचे दहन यंदा विशेष आकर्षण ठरलेल्या रिमोट कंट्रोल प्रणालीद्वारे करण्यात आले. तापडिया नगरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे दसरा उत्सव यंदा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे रावण दहनाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र यंदाचे आकर्षण ठरले ते म्हणजे 51 फूट उंच रावणाच्या पुतळ्याचे रिमोट कंट्रोलद्वारे दहन. संध्याकाळी 7 वाजता मान्यवरांच्या उपस्थित दहन सोहळा पार पडला. यावेळी परिसरात मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला जत्रेसारखे स्वरूप दिले. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांच्या रूपात सोनं देण्याची परंपरा आहे. तसेच विजयादशमीचा हा दिवस भगवान रामांनी लंकेवर विजय मिळवल्याची आठवण करून देतो. या पार्श्वभूमीवर रावणाचे दहन हे वाईट प्रवृत्तींवर चांगुलपणाचा विजय दर्शविते. युवा शक्ती नवदुर्गा मंडळ तापडियानगर यांच्या वतीने या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आकर्षक रोषणाई, 51 फूट उंच रावणाची सजावट आणि रिमोटद्वारे केलेले दहन यामुळे कार्यक्रम खास ठरला. कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पडल्याने उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. अकोल्यातील दसरा उत्सवाने यंदाही एकतेचा आणि आनंदाचा सुंदर संदेश दिला.
जवळपास 20 वर्षापासून आपलं इथे युवा शक्ती प्रतिष्ठान नवदुर्गा उत्सव मंडळ तथा सागरभाऊ शेगोकार मित्रमंडळातर्फे या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर आपण रावण दहनाचा कार्यक्रम इथं आयोजित करतो. आणि गेल्या 5 वर्षापासून आपण एक नवीन उपक्रम या ठिकाणी चालू केला की रिमोटद्वारे रावण दहन हा कार्यक्रम आपण या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून संपन्न करत आहे. कदाचित हा जो प्रकल्प, हा जो आम्ही उपक्रम राबवला रिमोटद्वारे रावण दहनाचा, हा जो उपक्रम आहे हा कदाचित आपल्या विदर्भातच नाही तर महाराष्ट्रात या पहिलाच उपक्रम आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर संपन्न झाला. या कार्यक्रमाला आपल्या महाराष्ट्र राज्य विधानसभेचे मुख्य प्रतोद माननीय रणधीरभाऊ सावरकर तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस व आपल्या अकोला जिल्ह्याचे अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार माननीय रणधीरभाऊ सावरकर उपस्थित होते. तसेच युवा नेतृत्व, युवा खासदार माननीय अनुपभाऊ धोत्रे, तसेच माजी महापौर विजूभाऊ अग्रवाल आणि महानगर अध्यक्ष माननीय जयंतभाऊ मसने हे इथे उपस्थित होते. आणि हा उपक्रम पुढील काही वर्ष रिमोटद्वारेच आपण इथे संपन्न करणार आहे. तर मी सर्व भाविक भक्तांना, आजूबाजूच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण दरवर्षी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर आपण इथे उपस्थित राहावं. दरवर्षी सागरभाऊच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करू.